नमस्कार मंडळी. तर मंडळी, माझं तब्येत खूपच खराब आहे, तरी पण मी व्हिडिओ बनवत आहे. म्हणजे तब्येत बिघडलं, झोपून राहिलं वगैरे, हे यूट्यूबकडे दुर्लक्ष झालं तर तसंच दुर्लक्षच होतं आहे, नकोच वाटतं आहे व्हिडिओ वगैरे बनवायला, म्हणून तसंच व्हिडिओ बनवत आहे. आणि श्रीला जानूला तसंच तब्येत बिघडलं तरी पण शाळेत नेऊन सोडत आहे. तर काय करायचं मंडळी, घरात कोणी नाही ना, मिस्टर आणि मी, दोन पोरं. मग तिसरे कोणी मोठे असेल तर त्यांनी नेऊन सोडलं असतं पोरांना वगैरे, घरातले कामं केलं असतं. नाईलाज आहे ना, तब्येत बिघडलं तरी पण घरातलं कामं आपल्यालाच करावं लागतं. म्हणून तब्येत बिघडलं तरी तसंच कामं करायचं, उठायचं, पोरांना शाळेत सोडायचं, त्यांचं खाऊ पिऊ बघायचं. आणि मला ना काल लाईव्हमध्ये कोणीतरी विचारले, दोन तीन जण, तू ताई तुम्हाला काय झालं तर व्हिडिओमध्ये का रडत होती? तर मित्रांनो, ते रडण्याचं कारण असं आहे की माझ्या हातून एक छोटं म्हणा किंवा मोठं म्हणा, को ज्यांच्याकडे पैसे आहेत ना त्यांच्यासाठी छोटं गोष्ट आहे बरं का, आणि ज्यांच्याकडे पैसे नाही त्यांना मोठी गोष्ट आहे ते बरं का. आणि माझ्यासोबत तेच घडलं बरं का. मी काय केलं ते पैशाचं गोष्ट आहे बरं का. मी काय केलं ते मिस्टरांना फोनपे मारायचं होतं मला तीनशे रुपये स्कॅनर करून. तर मी <laughs> काय केले, ते स्कॅनर दुसऱ्यांचे स्कॅनर केले. म्हणजे माझ्याकडं अजून एक होते स्कॅनर, मला त्याच्यामधलं कळालं नाही बरं का. मिस्टरांचं स्कॅनर आणि दुसरं माझे फोटो गॅलरीमध्ये अजून एक स्कॅनर होतं. मी काय केलं, मिस्टरांचं स्कॅनर स्कॅनर करून पैसे सोडायचं सोडून दुसऱ्यांच्या स्कॅनरला स्कॅनिंग करून मी पैसे सोडले होते. मला समजलं नव्हतं बरं का, मला ते समजलं नव्हतं, म्हणजे मिस्टेक झालं माझ्या हातून. मिस्टरांचं स्कॅनर घेण्या घ्यायचं सोडून मी दुसऱ्यांचं स्कॅनर घेतलं. ते गॅलरीमधून मी डिलीट करायचं विसरलं होतं, तसंच ठेवलं होतं बरं का. ते दुसऱ्यांचं स्कॅनिंग करून दुसऱ्यांना गेले ते पैसे. म्हणून ते मिस्टरांना मी फोन करून विचारले, तुम्हाला पैसे आलेत का बघ, म्हटले की मला अजून पैसे नाही आले, मी तर इथं सोडलं पैसे. तर ते दुसऱ्यांनाच गेलं. तेव्हा माझं छाती धडधड धडधड करायला. मिस्टर एवढं रागत गेले ना, लय डेंजर बापा, लय लय लय. म्हणजे कसं होतं ना, दिवसभर न खाता न पिता बाहेर रिक्षा चालवतात, एक दहा रुपयासाठी कुठं कुठं त्यांनी सोडून येतात माणसांना. आणि एक एक रुपये दहा दहा रुपये ल म्हणजे किती कष्ट करून गोळा करतात ना, त्यामुळे त्यांना राग आला.
खूप म्हणजे खूप राग आलं त्यांना. लय लय डेंजर बोलून राहिले मला आणि शिव्या पण दिले बरं का. लय डेंजर शिव्या दिले. बोलून राहू दे, पण मला शिव्या दिलेलं ते ना मला दुःख आलं, मला रडू आलं त्या गोष्टीचं. आणि मी तेच रडत होते बरं का, तेच मिस्टेक झालतं. मिस्टर लय म्हणजे लय रागत गेलते, कारण त्यांचं कष्टाचं पैसे असतं ना, सर्वांचं कष्टाचं पैसे असतं, पण कसं असतं ना, पैसे म्हणजे खूप माणसाला किंमत नाही, पण पैशाचं खूप किंमत आहे. मला तेच वाटलं की हे माणसाला तीनशे रुपयासाठी मला असं बोललं की माझ्यावर असला राग काढलं की असं बोललं, म्हणून मला रडू येत होतं, मला दुःख आलं ते. म्हणून तरी पण पैसे म्हणलं तर कसं होतंय ना, ज्यांनी कमवतंय ना त्यांनाच पैशाची किंमत असतं, म्हणजे कळतं कसं कमवतो आपण, किती कष्ट करतो, म्हणून त्यांना ना राग आलतं. त्यांनी मला बोलले पण मी ना दिवसभर घरला येत नाही आणि जेवण नसतं मला दिवसभर पोटाला, आणि मी खाय बाहेर काही पण खात पण नाही. आणि तू म्हणलं तर तीन तीनशे रुपये स्कॅनर वगैरे बघून कोणाचं आहे कोणाचं नाही बघून सोडायचं असतं का, असंच सोडायचं असतं, तुला पैशाची किंमत नाही, तसं नाही असं नाही. म्हणून मला त्यांनी खूप म्हणजे खूप वरडत होते आणि लय वरडत पण होते, त्यांना खूप राग आलता बरं का. कारण त्यांनी सकाळी वर्दी सोडायला गेले तर कधी कधी येतात दुपारी जेवण करण्यासाठी, कधी कधी येत नाही. त्या दिवशी त्यांनी आले नव्हते जेवण करण्यासाठी बरं का घरला. आणि कारण आमचं घरचं पण भाडं जवळ आलतं, त्यामुळे त्यांनी भाडं पण भरायचं होतं, म्हणून त्यांनी खूप खूप म्हणजे त्या दिवशी न जेवता न पिता काहीच, ते फक्त रिक्षा चालवत होते आणि शिटा मारत होते. म्हणून त्यांना खूप राग आला होता. मी दिवसभर न खाता न पिता असं रिक्षा चालवतो, तुला पैशाची किंमत नाही, असं नाही तसं, म्हणून त्यांनी वरडत होते मला. तेच मला दुःख आलं होतं आणि मी रडत होते बरं का. हेच होतं बघा त्या दिवशी रडण्याचं कारण. कारण मला पण थोडं त्या दिवशी ना तब्येत क म्हणजे बिघडल्यासारखं होतं, मला काय तर थोडंफार डोक्याला टेन्शन होतं, त्या टेन्शनमध्ये मला कन्फ्यूज झालं बरं का. कधी असं झालं झालं नाही माझ्या हातून की म्हणजे असं दुसऱ्यांना वगैरे पैसे जाणे. मी किती वेळा मिस्टरांना किती जण किती वेळा सांगतात ना, तेवढ्या वेळा मी फोनपे मारत असते त्यांना, आणि त्यांनी मला मारत असतात बरं का. मारत असल्यावर त्यांना जेव्हा गरज पडतं त्यांनी मला फोन करून सांगतात की मला ह्या ह्या स्कॅनरला पैसे सोड. त्यांनी मारल्यावरच मी त्यांना मारत असते. माझ्याकडून कुठून, माझ्याकडं काय पैशाचं झाड नाही काय नाही. तू म्हण तुम्ही म्हणणार तुमच्याकडं कुठून पैसे येते, तुमच्याकडून घेतंय का मिस्टर? नाही, मी माझं फोनपेला मिस्टर पैसे मारतात, तर रिक्षा मारतात ना तिथं ते शीटं कोणा कोणाकडं फोनपे असतं, कॅश नसतं, त्यांनी ना ऑनलाईन करते तर पेमेंट, त्यामुळे माझं फोनपेला ते पैसे पडतात. आणि मी त्यांना जेव्हा गरज असते त्यांनी फोन करतात ना, तेव्हा मी त्यांना स्कॅनर करून सोडत असते. ते माझ्याकडून ते कन्फ्यूज झालं होतं, कधी झालं नव्हतं पण तेच पहिल्यांदा झालं होतं. ते मिस्टरांना पण कशाच काय राग आलं होतं काय माहिती, पण त्या दिवशी ते भांजगड झालं बरं का. लय डेंजर लोचा झालं होतं त्या दिवशी, लय म्हणजे लय. असं आहे बघा. तरी पण माझं तब्येत बिघडले. माझं जेवढं म्हणजे माझ्या हातून जेवढं होतं ना तेवढं मी पण करायचा प्रयत्न करते की मी करते. आणि मिस्टरांच्या ह्याच्यावर राहत नाही बरं का, त्यांना माझ्या य- माझ्या हातून जेवढं होतं तेवढं थोडं का होईना माझ्याकडून पण थोडंफार मदत होतं ना, म्हणून मी हे यूट्यूबवरती धडपड करत असते. थोडं का होईना. म्हणजे कसं असतंय ना, तुम्ही म्हणणार कोणी कोणी मला म्हणलेत पण बरं का लाईव्हवरती, तू नवऱ्याच्या ह्याच्यावर खाती आणि असले चाळे करती, तसं नाही. जेव्हा माझ्याकडून गरज म्हणजे नवऱ्याला गरज पडतं ना तेव्हा मी मदत करते, आणि मला जेव्हा गरज पडतं तेव्हा मला म नवरा मदत करतो. समजलं का? हेच कारण होतं बरं का त्या दिवशी रडायचं.